आनंददायी शाळा. आपण आज आनंददायी वर्ग घेणार आहे, है की नाही? आज शनिवारचा आनंदी शनिवार, आनंददायी शाळा, आनंदी दिवस. तर पहा, नकाशा वाचन. यामध्ये हा आहे आपल्या कशाचा नकाशा आहे? हा महाराष्ट्राचा. आणि महाराष्ट्रामध्येच आपला परभणी जिल्हा आहे. परभणी जिल्हा या दाखवलेला आहे. तर तुमच्या पुस्तकात आज नकाशा उघडून तुम्ही नकाशावर एकमेकांना ठिकाणं विचारायची. वेळ आहे 5 मिनिटाचा. तर चला तर मग 5 मिनिटांमध्ये तुम्ही जोडी जोडीने एकमेकांना नकाशामध्ये ठिकाणं विचारायची आणि दुसऱ्याने ती शोधून दाखवायची. चला तर मग वेळ सुरू, स्टार्ट. चला, एकाने ठिकाण विचारायचं आणि दुसऱ्याने सांगायचं.
ते
हा,
छत्रपती छत्रपती संभाजीनगर, सातारा.
हा, विचारा एकमेकींना ठिकाण.
सातारा.
एकाच नकाशात विचारा दोघी एकाच नकाशामध्ये. हा, व्हेरी गुड, छान. हा, एकमेकींना विचारायचं ठिकाण.
पुणे.
मोठ्याने विचारा,
जालना.
विचारा.
नागपूर.
मोठ्याने विचारा, आवाज गेला पाहिजे.
चंद्रपूर. वाशिम. वाशिम. अमरावती.
हे मोबाईल मोठ्याने.
वाशिम. सातारा. धुळे. धुळे.
हा,
बीड.
हा, अशा पद्धतीनं तुम्ही एकमेकांना ठिकाणं विचारायची, नाही आले तर त्याला एक गुण मिळेल, आहे की नाही? ज्याला आलं बरोबर त्याला आणि ज्याला आलं नाही त्याचे गुण मायनस होतील. अशा पद्धतीचा खेळ तुम्ही या ठिकाणी खेळलात. तर जोरात एकदा टाळ्या द्यायच्या सर्वांनी. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. तुम्ही सगळ्यांनी आपल्या महाराष्ट्राची राजधानी तुमच्या नकाशामध्ये बोट ठेवा तुम्ही. महाराष्ट्राची राजधानी सापडली सर्वांना? Very good. हा, महाराष्ट्राची उपराजधानी शोधा. नागपूर. Very good. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या पश्चिम बाजूला काय आहे? पश्चिम, पूर्व, पश्चिम. हा, राईट. काय आहे? अरबी समुद्र आहे, की नाही? हा, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी आता या नकाशामधले सर्व जिल्हे तुम्ही या ठिकाणी एक एक करून एकमेकांना शोधायचे आणि बाजूच्या सीमा लगत कोणते राज्य आहेत ते पण शोधायचे या ठिकाणी. अशा पद्धतीचा आपण या ठिकाणी खेळ खेळूयात. असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.